आज जो आपण पदार्थ बघणार आहोत की नाही, हा पार्टीला स्टार्टर म्हणून तो उत्तमच आहे, परंतु दुपारी मुलं आली, शाळेतनं आली की त्यावेळेला त्यांना भूक लागते. अशा वेळेला त्यांना काय द्यायचं असा ज्यावेळेला प्रश्न पडतो त्यावेळेला सुद्धा हा पदार्थ उत्तम आहे. आणि मुख्य मुलांना स्मॉल ब्रेकचा डबा देतो की नाही आपण, त्याच्यात सुद्धा हा पदार्थ नक्की दिला तर सगळ्यांना आवडेल. असाच हा सुंदर पदार्थ, चवदार पदार्थ, मुलांना सगळ्यांना आवडणारा पदार्थ आणि हॉटेलमध्ये मिळणारा असा पदार्थ बघण्याकरता आपण पहिल्यांदा आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि मग तो कसा करायचा तो बघूयात. हनी चिली बेबी पोटॅटो करण्याकरता आपण याच्यात पहिल्यांदा थोडंसं तेल घेऊयात. हे छोटे बटाटे आपण कुकरमध्ये दोन शिट्ट्या देऊन उकडून घेतले, त्याची सालं काढलेली आहेत आणि आता ते आपण थोडेसे या तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता हे आपल्या सारख्या आकाराचे, म्हणजे आपल्याला हे लहान बटाटे मिळाले. समजा जर मोठे आपला एखादा बटाटा असेल किंवा मोठी बटाटे मिळाले, एवढे सारखे म्हणजे लहान मिळाले नाही, तर अशा वेळेला काय करायचं की हे जे बटाटे असतात की नाही त्याला असं काट्या चमच्याने असे त्याला भोकं पाडून घ्यायची पहिल्यांदा आणि मग ते आपण तेलात टाकले तरीसुद्धा चालू शकतात. म्हणजे हा जो मसाला आहे तो आतपर्यंत जातो. हे तळायला अगदी वेळ लागत नाही. मुख्य म्हणजे काय आहे की आपल्याला याचा फक्त रंग बदलायचा आहे. हे तेलही पित नाहीत, त्यामुळे असे तळायला हरकत नाही. मोठ्या प्रमाणावर जर तुम्हाला पार्टीला करायचे असतील तर हे छानपैकी असे उकडून तळून ठेवून द्यायचे आणि मग वेळेवर ग्रेव्ही करायची आणि मग त्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचे. आता हे झालेले आहेत, आपल्याला हवा तसा रंग झाल आलेला आहे, कारण हे उकडलेलेच आहेत की नाही, त्यामुळे त्याला काही फारसं आपल्याला आतपर्यंत तळले गेले पाहिजे वगैरे काहीच प्रश्न येत नाही. हे आपण काढून घेऊयात, जास्तीचं तेल काढून टाकूयात. हे सगळे आपण काढून घेतले. आपण आता ह्याच पातेल्यामध्ये अगदी एकच चमचा तेल घातलंय. आपलं तेल खूप तापलेलं आहे म्हणून मी बंद केला आहे गॅस. त्याच्यात आपण हा लसूण घालून घेऊयात. आता गॅस लावायला काही हरकत नाही बरं का. आपला लसूण परतला गेला आहे, आपण गॅस अगदी लहान करणार आहोत. त्याच्यात आपण ही चिरलेली मिरची घालूयात. लाल, हिरवी, पिवळी कुठल्याही प्रकारची सिमला मिरची याच्यात घातली तरी छान दिसते. आता ह्याच्यात आपण आपले हे बटाटे घालून घेऊयात. याच्यामध्ये आपण आता हा डार्क सोया सॉस आहे बरं का. बाजारात दोन प्रकारचे सोया सॉस मिळतात, एक टेबल सॉस असतो आणि हा एक डार्क रंगाचा असतो, तो आपण ह्याच्यात घातला. दोन चमचे घातला. कॉर्नस्टार्च एक चमचाभर घेतला आहे, मोठा टेबलस्पून. त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत.
कॉर्नस्टार्च आपण पूर्ण हलवून घेतला. सोया सॉसचाच चमचा होता त्यामुळे त्याला थोडासा वेगळा रंग आला. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ, थोडंसं लाल तिखट आपण मिरपूड घालणार आहोत. आता हे सगळं छान हलवून घेऊयात आपण एकदा आणि आपल्या बटाट्यांवर घालूयात. अगदी अर्ध्या मिनिटामध्ये हे सगळं जे आपला मसाला आहे तो आपल्या या बटाट्यांना लागतो. त्याच्यात थोडीशी साखर आणि ह्याच्यात एक चमचाभर आपण भाजलेले तीळ घालणार आहोत. आता वरनं फक्त कांद्याची पात घालून सर्व केलं की चालू शकतं. स्टार्टर म्हणून किंवा मुलांना स्मॉल ब्रेकला सुद्धा डब्यात द्यायला हा पदार्थ उत्तम आहे. आता आपण ह्याला हनी चिली प म्हटलंय की नाही, ह्याच्यामध्ये मिरच्या ज्या आहेत त्याही आपण सिमला मिरची घातली, पण समजा जर मोठी माणसं असतील तर ह्याच्यात आपण बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतो, म्हणजे ते छान तिखट होतं. ज्याच्यात मध आपण घालतो तर मध नेहमी कधी गरम पदार्थांवर घालत नाही असं आपलं आयुर्वेद सांगतं. म्हणून मी नेहमी काय करते की ज्यावेळेला आपण प्लेटिंग करतो किंवा डब्यामध्ये भरतो त्यावेळेला एक अर्धा चमचा मध मी त्याच्यावरनं घालते. मध्ये थोडासा वेळ आहे तोपर्यंत आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती देते. या पुस्तकाकरता तुम्ही जो मला प्रचंड प्रतिसाद दिला की नाही त्याकरता तुमचे खूप खूप मनापासून आभार. व्ह्युअर्सच्या खास मागणीवरून अजूनही आपण हे पुस्तक डिस्काउंटमध्ये देणार आहोत. हे पुस्तक घेण्याकरता खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आता आपण हे जे चिली पोटॅटो केलेले आहेत त्याला स्मोक फ्लेवर येण्याकरता आपण हा असा छान तापलेला एक कोळसा ह्याच्यात घालणार आहोत आणि त्याच्यावर अगदी एक थेंबभर तेल घालणार आहोत आणि असा धूर आला की याच्यावर आपण झाकण घालणार की हा सगळा धूर या बटाट्यांमध्ये ॲब्झॉर्ब होतो किंवा बटाट्यांना लागतो आणि ती डिश असं केल्यामुळे इतकी अप्रतिम होते की ती कितीही केली तरीसुद्धा ती कमीच पडेल. आता एक अर्धा एक मिनिट झाला, आता आपण बघूयात बरं का, आहे की नाही मस्त आपला ह्याला छान एक स्मोकी फ्लेवर आलेला आहे आणि हे आपले हनी chilli potato तयार झाले. मध मात्र आपण वेळेवर घालणार आहोत. असे आपले हनी चिली बेबी पोटॅटो तयार झालेले आहेत. त्याच्यावर आता आपण थोडंसं असं मध घालूयात. आहे की नाही, करायला अगदी सोपं आहे. थोडंसं प्लॅनिंग पाहिजे. हव्या त्या गोष्टी घरात असल्या तर मोजून दोन तीन मिनिटामध्ये तो तयार होतो आणि सगळ्यांना आवडतो. बरोबर छानशी टूथपिक वगैरे दिली ना की मुलं खुश. नक्की करून बघा. तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, पार्टीला स्टार्टर करू शकता किंवा संध्याकाळी मुलांना जेव्हा छोटी छोटी भूक लागते की नाही त्यावेळेला सुद्धा हा पदार्थ केला तरीसुद्धा तो त्यांना नक्की आवडेल. नक्की करून बघा. आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण बऱ्याच जणी मला म्हणतात की आम्हाला तुमचे व्हिडिओ आलेले कळत नाही. तर एकदा बेल आयकॉन दाबला गेला आहे का बघता का? धन्यवाद.